मित्रहो, नागरिक बांधवांनो, बंधू भगिनींनो आणि तरुण मित्रमैत्रिणींनो, हा सायरनचा आवाज ऐकून घाबरू नका. सावधान रहा, सतर्क रहा. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक सन्माननीय श्री श्रीकांत धिवरे यांच्या वतीनं तसेच देवपूर पोलीस ठाणे यांच्या वतीनं दिवाळी सणानिमित्त आपण तमाम नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच नागरिकांना काही महत्त्वपूर्ण सूचना आम्ही देत आहोत. देवपूर पोलीस ठाण्याकडून सर्व नागरिकांना आवाहन आहे की दिवाळीनिमित्त आपण काही दिवसांसाठी बाहेरगावी जात असल्यास त्याची माहिती बाहेरगावी जात असताना पोलीस ठाण्याला जरूर कळवा. बाहेरगावी जाताना आपल्या घरात किमती मुद्देमाल किंवा रोख रक्कम न ठेवता ती बँकेत सुरक्षित ठेवावी. आपला शेजारी हाच खरा पहारेकरी या संज्ञेनुसार बाहेरगावी जाताना आपल्या शेजाऱ्यांना वारंवार आपले घर चेक करणे, घराकडे लक्ष ठेवणे याबाबत कल्पना द्या. बऱ्याच वेळी चोर चोरी करताना घराचा दरवाजा तोडत असताना शेजाऱ्यांना आवाज येतो, परंतु नागरिक घाबरून त्यास कोणत्याही प्रकारे अटकाव करत नाही. तरी अशा वेळी आपण 112 क्रमांकावर तात्काळ कॉल करून पोलिसांना कळवा. आपल्या घराच्या आणि कॉलनीच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून लोकसहभागातून CCTV कॅमेरे चौका चौकात लावा. प्रत्येक घराला लोखंडाचे सेफ्टी डोअर बसविण्यात यावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घराचा दरवाजा उघडा ठेवून झोपण्याची सवय टाळा. चारचाकी किंवा दुचाकी वाहन हे घराच्या पार्किंगच्या आत लावा. प्रत्येक वाहन लॉक, हँड लॉक करा. शक्य झाल्यास साखळीने लॉक करा. आपल्या कॉलनी परिसरात कोणी हेल्मेट घालून, तोंडाला रुमाल बांधून अनोळखी व्यक्ती आणि संशयित व्यक्ती फिरत असल्यास तात्काळ पोलिसांना 112 क्रमांकावर कॉल करून कळवा. रस्त्याने चालत असताना अंगावर किमती दागिन्यांचे प्रदर्शन टाळा. आपल्या गळ्यातील चैन, सोन्याची पोत ओढणाऱ्यांपासून, चैन स्नॅचर्सपासून सावध राहा. पोलीस असल्याचे भासून सोने काढून घेणाऱ्यांपासून सावध राहा. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती तुम्हाला सांगेल की समोरच्या गल्लीत दंगल सुरू आहे, हाणामारी सुरू आहे, एका बाईला गळ्याला चाकू लावलेला आहे, एका बाईचा गळा चिरलेला आहे, अशी खोटी माहिती देईल.
तसेच पोलिसांचे खोटे I card दाखवून आपल्या अंगावरील सोने काढायला सांगून ठगबाजी करणार, तेव्हा सावधान राहा, सतर्क राहा. आपल्या अंगावरील सोने कुठल्याही परिस्थितीत काढून देऊ नका. घर भाडेकरू असल्यास सदर माहिती पोलिसांना कळवा आणि भाडेकरूची चारित्र्य पडताळणी पोलीस ठाण्याकडून करून घ्या. सध्या दिवाळी सुरू आहे, त्यानिमित्तानं बँकेतून पैसे काढत असताना किंवा लॉकरमधून सोने काढत असताना आपली कुणी रेकी करत नाही ना, आपल्यावर कुणी लक्ष ठेवत नाही ना, ह्याबाबत काळजी घ्या आणि सतर्क राहा. शक्यतो घरातील मोठी व्यक्ती सोबत ठेवा. ATMमधून पैसे काढताना आपला पिनकोड कोणालाही सांगू नका आणि ATM card कोणालाही देऊ नका. तसेच वयोवृद्ध व्यक्तींना ATMमधून पैसे काढण्यासाठी एकटे पाठवू नका. सोशल मीडियावरील कोणत्याही अफवांना बळी पडू नका. पोस्ट आणि मेसेज यांची सत्यता जाणून घ्या आणि मगच पोस्ट आणि मेसेज फॉरवर्ड करा. दिवाळी असल्याने फटाके फोडताना कोणत्याही प्रकारे चुकीची घटना घडणार नाही याची काळजी अवश्य घ्या. तसेच लहान मुले फटाके फोडत असल्यास पालकांनी स्वतः हजर राहा, त्यांच्या सुरक्षेची काळजी आपणच घ्या. ज्या ज्या कॉलनी शक्य आहे अशा ठिकाणी ग्राम सुरक्षा दलात काम करण्यास इच्छुक असणाऱ्या सदस्यांनी देवपूर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. नमूद ग्राम सुरक्षा दलाच्या सदस्यांच्या मदतीनं कॉलनी अधिक सुरक्षित करूया. पुन्हा एकदा जिल्हा पोलीस प्रशासन आणि देवपूर पोलीस ठाणे यांच्या वतीनं आपणास दीपावलीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.